शाळेत उशिरा गेलेल्या विद्यार्थिनीस शिक्षकाने केलेल्या शिक्षेमुळे विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली. उपचारादरम्यान विद्यार्थिनीचा मृत्यू, शिक्षकावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव तालुक्यात यामुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या घटनेबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये विद्यार्थिनीची आई उमा दीपक भोसले, वय वर्ष पस्तीस, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिक्षक सुनील दिगंबर हंडे, वय पंचेचाळीस, राहणार निवारा, कोपरगाव शहर यांच्या विरोधात दोनशे सेहेचाळीस दोनशे दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की कोपरगाव तालुक्यातील पडेगाव येथील चारी क्रमांक पंचेचाळीस जवळ असलेल्या शाळेमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थिनी कुमारी तृप्ती दीपक भोसले, वय वर्ष नऊ, राहणार पडेगाव ही दिनांक एक जुलै सोमवारी शाळेमध्ये उशिरा गेल्याने शिक्षक सुनील हंडे यांनी तृप्ती हिला वर्गाबाहेर उभे करून व तिच्या छातीत धक्का दिला व ती पायऱ्यावरून खाली घसरली, खाली पडली व ती गंभीर जखमी झाली. या तसेच तिला पुढील उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान विद्यार्थिनी तृप्ती ही- हिला दुर्दै तृप्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तसेच शिक्षकांनी केलेल्या मारहाणीमुळेच मुलीचा मृत्यू झाला असल्याचा असल्याची तक्रार अर्ज मुलीच्या आईने माननीय न्यायालयात दाखल केला होता. त्यावरून न्यायालयाने सदर अर्जावर शिक्षकाविरोधात तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून सीपी सीआरपीसी एकशे छप्पन्न प्रमाणे तपास करून अहवाल सादर करण्याचे आदेश केले आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे ह्या करीत आहेत. एकंदरीत झालेल्या या घटनेमुळे शिक्षक वर्गासह पालक व विद्यार्थ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
दिनांक एक चार दोन हजार अठरा रोजी पडेगाव येथील फिर्यादी यांची मुलगी ही जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये दुसरी इयत्तामध्ये शिकत असताना तिला शाळेत जाण्यासाठी वेळ झाला. या कारणास्तव तेथील शिक्षकांनी तिला धक्का दिल्यामुळे ती पायरीवर घसरून तिच्या डोक्याला जखम झालेली होती आणि त्यानंतर ती आजारी पडल्याने पुढील उपचारकामी तिला कोपरगाव तसेच पी एम टी लोणी येथे उपचारकामी दाखल केलेले होते. उपचारादरम्यान ती मयत झालेली आहे. त्याच्यानंतर यातील फिर्यादी यांनी माननीय न्यायालयामध्ये एकशे छप्पन तीन अन्वये यातील आरोपी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल होण्यासाठी अर्ज दिल्याने मान्य न्यायालयाच्या आदेशाने आज रोजी कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे सदर शाळेचे शिक्षक यांच्याविरुद्ध भादवी कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करत आहोत.
आरोपी अटक आहे.
आरोपी अटक नाही आहेत.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.